जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. बघा, सर्वप्रथम विद्यार्थी मित्रांनो, माझी ओळख, मी संतोष सोनार सर, संचालक Yuvabharat academy स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र. आणि सर्वात महत्त्वाचं एक सांगायची गोष्ट की जे मी माझं स्वतःचं अस्तित्व तयार केलेलं आहे त्याची सर्वात महत्त्वाची देण म्हणजे एस एम college, बरोबर. आणि सर्वात महत्त्वाचं मार्गदर्शन तुमचे मॅडम आहेत, गड्डम मॅडम, त्याच्यानंतर परियार सर आहेत, माळी सर आहेत, बाविस्कर सर रिटायर झालेले आहेत. आम्ही सुद्धा याच वर्गामध्ये बसून आमच्या करिअरची सुरुवात केलेली आहे. असं वाटलं नव्हतं की तालुक्यामध्ये आपण या स्टेजवरती उभं राहून बाकीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार. ठीक आहे. प्रत्येक वेळेस आम्हाला सर या ठिकाणी स्टेज उपलब्ध करून देतात. दोन हजार अठरा पासून Yuvabharat academy ची स्थापना झाली आणि दोन हजार अठरा पासूनचा जो प्रवास आहे त्यामध्ये बरेच विद्यार्थी आपल्या अकॅडमीचे सक्सेस झालेले आहेत. सर्वात महत्त्वाचं काय की मला एका गोष्टीवरती फोकस करायचं आहे की आपण शिक्षण घेत असतो, पण सर्वात महत्त्वाचं आयुष्यामध्ये पर्सेंटेजपेक्षा प्रॅक्टिकल नॉलेज महत्त्वाचं आहे. कळलं का? जसं तुम्ही ट्वेल्थ फेल चित्रपट बघितला असेल, म्हणजे डिपेंड करत नाही तुमच्याकडे किती पर्सेंटेज आहे. मी बारावीला होतो, मला आठवते अजून पण की माझा इंग्लिशचा पेपर होता. मॅडमांनी अगोदर पेपर चालू होण्याच्या अगोदर माझ्याकडून मी प्रॅक्टिस सेट सोडवला, मला पन्नास मार्क पडले आणि बोर्डाला सुद्धा पन्नासच पडले. म्हणजे ते म्हणतात ना, perfect practice makes man perfect. ठीक आहे. सर्वात महत्त्वाचं की या कॉलेज लाईफ पासून आपण आपल्या आयुष्याचा उंच शिखर कसा गाठू शकतो. ठीक आहे. निवड तुम्ही आता कॉमर्सला असाल, आर्टला असाल, सायन्सला असाल आणि त्याच्यानंतर फक्त डिग्री घेतल्यानंतर फक्त तुमच्याकडे एक प्रमाणपत्र असेल. म्हणून आपल्या गरिबीतून एकच आपले आई वडील आपल्याला शिकवतात की सर्वात महत्त्वाचं की तुम्ही तुमच्या पायावरती उभे राहायला पाहिजे. आता काही जण म्हणतील सर आम्ही आहेच, बरोबर आहे ना. आता लक्षात घ्या, सर्वात महत्त्वाचं की त्यानंतर तुम्हाला सुरुवात करायची आहे. हे जे वय आहे तुमचं अकरावी बारावी पासून, त्याच्यानंतर बऱ्याचशा अशा एक्झाम आहेत, पोलीस असेल, इंडियन आर्मी असेल, तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, पण त्याची सुरुवात कुठून करायची आहे तर त्याची सुरुवात तुम्हाला याच वयापासून करावी लागेल. बरेच विद्यार्थी वय वर्ष एकवीस होऊन जाते, डिग्री होऊन जाते, तरी सुद्धा त्यांना कळत नाही काय करायचं. समजलं? तर या ठिकाणी तुम्हाला एकच सांगायचं आहे की स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून तुम्हाला तुमचं करिअर कसं घडवता येईल. बघा, ज्यांना पोलीसमध्ये जाण्याची इच्छा आहे, घरची परिस्थिती गरिबीची असते, इंडियन आर्मी असेल, दहावी बारावी नंतर लगेच तुमचं यशाचं शिखर या ठिकाणी तुम्ही गाठू शकता. आता सर्वात महत्त्वाचं काय की दोन हजार अठरा पासून जी आपली Yuvabharat academy आहे सर्वात महत्त्वाचा, आपण जिथे जाणार तिथं सक्सेस आहे का, बरोबर, या गोष्टी सुद्धा पाहणं गरजेचं आहे. मुक्ताईनगर तालुक्यातील एकमेव अकॅडमी आहे आपली Yuvabharat academy. त्याचे रिझल्ट तुम्हाला, तुम्ही त्या जे सक्सेस विद्यार्थी झालेले आहेत त्यांचं मनोगत तुम्ही Yuvabharat academy या यूट्यूब चॅनलवरती जाऊन बघू शकता. ठीक आहे. आणि याबद्दल अजून तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही आमच्या अकॅडमीला भेट द्या, डिटेल इन्फॉर्मेशन घ्या. सर सुरुवात कशी करायची आहे. इथं बसलेला बऱ्याच विद्यार्थी त्यांचे आईवडील आज शेतकरी असतील, त्यांची अपेक्षा असेल की आपला मुलगा कुठेतरी सक्सेस व्हायला पाहिजे. ठीक आहे. आता सगळे सगळेच तसे नसतात. मी आज जिन्यानं सहज चढत होतो, आता खाली दोन मुलं मोबाईल वरती काहीतरी गेम खेळत होते, बरोबर. डिपेंड करत नाही सगळेच विद्यार्थी त्या दृष्टिकोनातून सक्सेसचा विचार करत असतील. आणि आयुष्यामध्ये सगळेच जण जर नोकरीला लागले तर बाकीचे कामं कोण करणार मग, बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळे आपला विद्यार्थी असणारा, आपल्यासोबत असणारा तो सकारात्मक आहे का हे पण सुद्धा पाहणं गरजेचं आहे. आता काहींची इच्छा असेल सर मला सुरुवात करायची आहे, पण तुमचाच मित्र तुम्हाला म्हणेल बघ आताच कुठे यश मिळालंय आणि एवढा अभ्यास कशाला कशाला करायचा, बरोबर, आणि अभ्यास करून विद्यार्थी पागल होतात समथिंग, अशा प्रकारचे विचार तुम्हाला मांडत असतील. पण लक्षात घ्या, तुमचं भविष्य तुमच्या हातात आहे. नसीब तो उनका भी होता है जिनके हाथ नहीं होते, बरोबर. म्हणून नशिबाच्या भरोश्यावर बसू नका, कळलं? <clears throat> आता तुमचा वर्ग अकरावीचा, बारावीचा असेल, ठीक आहे. बारावी हे वर्षातील सर्वात महत्त्वाचा आयुष्याचा टप्पा असतो. पण डिपेंड करते की त्याच्यानंतर तुम्ही कॉमर्सला गेलात, आर्टला गेलात, सायन्सला गेलात, पण त्याच्यानंतर तुम्ही ठरवलं का तुमच्या मित्रांना सायन्स घेतलं, तुम्ही सायन्स घेतलं, तुमच्या मित्रांना इंजिनिअरिंग घेतलं, इंजिनिअरिंग घेतलं, पण तुम्ही स्वतः ठरवलं का की मला काय माझे स्वप्न आहेत. ओके. तर सर्वात महत्त्वाचं मी तुम्हाला आता टीचर स्टॉपमध्ये मी ते बॅनर वगैरे तुम्हाला सध्या आता इथं लावू नाही शकत, ठीक आहे. पण तुम्हाला Yuvabharat academy या यूट्यूब चॅनलवरती जायचं, Yuvabharat academy यूट्यूब चॅनलवरती जायचं, जे विद्यार्थी आपले सक्सेस झाले ते ते पाहायचं, त्यांनी सुरुवात किती वर्षापासून केलेली आहे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आता आमचा उद्देश असा होता याच्या मागच्या वर्षापर्यंत की विद्यार्थी बारावी नंतरच आमच्याकडे यायला पाहिजे, बरोबर. पण बारावी नंतर ज्यावेळेस तो विद्यार्थी स्पर्धा परीक्षेला सुरुवात करेल तर त्याच्या आयुष्याचे पुढचे अजून दोन वर्ष, एक दीड वर्ष खर्च होतात. म्हणून आम्ही या वर्षीपासून फाउंडेशन बॅच बनवलेली आहे. माझ्या क्लासमध्ये विद्यार्थी संख्या क्वांटिटी कमी असेल चालेल, पण क्वालिटीवरती जास्त फोकस केला जातो, कळलं का? तुम्ही सुपर थर्टी चित्रपट बघितलाय का? सुपर थर्टी चित्रपट बघा, कळलं का? त्याच्यानंतर तुम्हाला समजेल काय असेल त्या गोष्टी. ओके. आता तुम्हाला अजून डिटेल इन्फॉर्मेशन हवी असेल तर आपल्या मला वाटतं परिवर्तन चौकापासून पाच मिनिटांच्या अंतरावरती आपली तेजपूर रोडवरती अकॅडमी आहे, बरोबर. आणि दोन हजार अठरा मध्ये अकॅडमीची सुरुवात इथूनच झाली होती. इथं आम्ही बेस या ठिकाणी स्पर्धा परीक्षेचा पेपर ठेवला होता दोन हजार अठरा पासून. त्याच्यानंतर तुम्ही अकॅडमीला या, व्यवस्थित माहिती घ्या. ओके. त्याच्यानंतर आपल्या पालकांना सांगा कशा प्रकारची सुरुवात असते, काय असते, ठीक आहे. ओके, धन्यवाद मॅडम.